नमस्ते, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज आपण जाणून घेऊया radiation therapy करण्यापूर्वी कोणत्या कोणत्या प्रोसिजर्स कराव्या लागतात आणि त्या का कराव्या लागतात. आपल्याला माहीतच आहे की radiation therapy ही कॅन्सर उपचाराची एक प्रमुख उपचार पद्धती आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के रुग्णांना radiation therapy घ्यावी लागते. बऱ्याच रुग्णांना मनामध्ये खूप शंका असतात की radiation therapy करण्या अगोदर मला काय काय करावं लागेल, radiation therapy करताना मला काय काय करावं लागेल. तर आज आपण जाणून घेऊया रेडिएशन पूर्वी कोणत्या कोणत्या स्टेप्स किंवा प्रोसिजर्स रुग्णाला कराव्या लागतात. सर्वात प्रथम Clinical examination, ज्यामध्ये तुमचे कॅन्सर तज्ज्ञ तुमची पूर्ण शरीराची तपासणी करतात, कुठे रेडिएशन द्यावं लागेल याची सर्व माहिती तुम्हाला सांगतात. दुसरं असतं काही विशिष्ट तपासण्या, ज्यामध्ये कॅन्सर निदान करण्यासाठी ज्या तपासण्या असतात, ज्यामध्ये बायोप्सी असते, C T scan, M R I scan किंवा पेट स्कॅन, त्याचबरोबर काही रक्ताच्या तपासण्या असतात, काही एंडोस्कोपीज असतात. वेगवेगळ्या अवयवांप्रमाणे ह्या तपासण्या वेगवेगळ्या असू शकतात. सर्व रुग्णांना सर्व तपासण्या लागतात असं नाही, ठराविक रुग्णांना ठराविक तपासण्याच आवश्यक असतात. ज्या वेळेला आपल्याला ठरतं की रुग्णाला अमुक कॅन्सर आहे आणि त्याला या प्रकारची radiation therapy लागणार आहे, त्यावेळेला पेशंटचं सुरुवातीला काउन्सिलिंग होतं, ज्यामध्ये त्याला किती दिवसांसाठी रेडिएशन लागणार, किती वेळासाठी रेडिएशन लागणार, कोणत्या भागासाठी ते रेडिएशन लागणार, त्यामध्ये होणारे फायदे काय, त्यामध्ये होणारे तोटे काय, त्यामध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे, ह्या सर्व माहिती सांगितली जाते आणि त्याच्या संमतीनंतर radiation therapy आपण सुरू करतो. काही ठराविक रुग्णांमध्ये दातांची तपासणी रेडिएशन पूर्वी करणं आवश्यक असतं, जसं की ओरल मॅलिग्नन्सी, तोंडाचे जे कॅन्सर आहेत त्यामध्ये रेडिएशन नंतर दातांच्या समस्या उद्भवू नयेत किंवा जर दातांच्या समस्या ऑलरेडी असतील तर त्या आपण कशा पद्धतीने टॅकल करू शकतो हे बघण्यासाठी डेंटल चेकअप थरोली करणं आवश्यक आहे, खास करून हेड अँड नेक कॅन्सर पेशंटसाठी. दुसरं येतं कानाची तपासणी. ज्या रुग्णांना radiation therapy ह्या कानाच्या आजूबाजूला दिली जाते किंवा रेडिएशन थेरपीसोबत काही औषधं दिली जातात ज्यामुळे कानांच्या श्रवणावर परिणाम होऊ शकतो, अशा रुग्णांसाठी इयर चेकअप, कानांची तपासणी करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी, काही ठराविक रुग्णांना ज्यांना ब्रेन ट्यूमर आहे किंवा ऑप्टिक नर्व जवळ काही ट्यूमर्स असतील तर अशा रुग्णांसाठी radiation therapy करण्यापूर्वी डोळ्यांची थरोली तपासणी करणं आवश्यक असतं. काही वेळा radiation therapy दिल्यामुळे पेशंटला वंध्यत्व येण्याची शक्यता असते, इन्फर्टिलिटी येण्याची शक्यता असते. अशा रुग्णांसाठी योग्य प्रकारे त्याचं समुपदेशन करून इन्फर्टिलिटी येण्याची जेव्हा शक्यता आहे तेव्हा अगोदरच त्या रुग्णाचे स्पर्म्स किंवा ओवम आपण प्रिझर्व करून त्यांना भविष्यात आवश्यक असेल त्यावेळेला त्याचा वापर करण्याची त्याला आपण एक संधी देतो. आणि अशा वेळेला यामध्ये इन्व्हॉल्ड असलेले गायनॅकोलॉजिस्ट, त्याचबरोबर रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट यांचा ताळमेळ खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर काही वेळा रेडिएशन दिल्यामुळे हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स होण्याची शक्यता असते. उदाहरण द्यायचं झालं तर हेड अँड नेक कॅन्सर, ज्यामध्ये थायरॉइड ह्या ज्या ग्रंथी आहेत ह्या भविष्यात कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यामुळे बेसलाईन थायरॉइड एक्झामिनेशन अशा रुग्णांमध्ये आवश्यक असते. त्याचबरोबर पिच्युटरी ट्युमर्स आहेत, अशा रुग्णांमध्ये हॉर्मोनचा इम्बॅलन्स होण्याची शक्यता भविष्यात असते, म्हणून अशा रुग्णांसाठी सुद्धा हॉर्मोनल एक्झामिनेशन करणं आवश्यक असतं. तर सर्वसाधारणपणे आपण बघितलं की radiation therapy करण्यापूर्वी डॉक्टर तुमच्या वेगवेगळ्या तपासण्या तुम्हाला सुचवतात, त्या तुम्हाला आवश्यक असतात, जेणेकरून radiation therapy ही सुसह्य व्हावी आणि रेडिएशन नंतर तुम्हाला कोणताही त्रास होऊ नये आणि झालाच तर तो आपण वेळीच टॅकल करता येईल. त्यामुळे रुग्णांनी न घाबरता radiation therapy जेव्हा तुम्हाला सुचवली असेल तेव्हा ती घेतली पाहिजे आणि ज्या ज्या तपासण्या त्या अगोदर सांगितल्या त्या लवकरात लवकर करून रेडिएशन लवकरात लवकर सुरू करायला. तरी देखील काही शंका असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.